शेतकरी बांधव नमस्कार. nutrihub शिवार फेरीमध्ये मी आपला कृषी मित्र राहुल पाटील सर्व शेतकरी बांधवांचं एकदा सर स्वागत करतो. शेतकरी बांधव, कलिंगड खरबूजचं सीझन बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि अनेक समस्यांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतंय. त्याच्यातली प्रमुख समस्या जर खरबूज पिकावरची आपण बघितली ती म्हणजे डाउनी मिल्ड्यू. कलिंगडापेक्षा खरबूज या रोगाला जास्त बळी पडतो किंवा शेतकऱ्यांना जास्त या अडचणी सामोरं जावं लागतं. त्याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण एका खरबूजच्या प्लॉटवर आहेत आणि डाऊनचे स्पोर्स जस्ट आता इन्क्युबेट झाले. तर डाउनी मिल्ड्यूसाठी काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे? हा प्लॉट आपला सेटिंगला आहे. जवळपास तुम्हाला 50 ग्रॅम ते 100 ग्रॅम पर्यंत फ्रूट सेटिंग या ठिकाणी दिसते आणि या स्टेजला डाउनी मिल्ड्यूचा जर प्रसार वाढला तर आपलं फोटोसिंथेसिस प्रोसेस कंप्लीट बंद होते आणि फळाची मॅच्युरिटी न येता प्लॉट थांबतो किंवा प्लॉट संपतो. यासाठी आपल्याला काही उपाययोजना करायच्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो की ह्युमाकेल फॉस्फेटलची वॅक्सिनेशन करा. तर त्यासाठी दर महिन्याला आपण ह्युमाकेल फॉस्फेटलची वॅक्सिनेशन प्रत्येक शेतकऱ्याला देतो. त्या ठिकाणी याचे सिम्पटम्स प्रामुख्याने कमी दिसतील, परंतु जर ते करून सुद्धा जर ह्युमिड क्लायमेट आलं किंवा वातावरण बदललं तर तुम्हाला याचे सिम्पटम्स परत दिसायला मिळतील. यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मध्ये उपाययोजना करायच्या. त्यासाठी ह्युमाकेल फॉस्फेटल वॅक्सिनेशन झालं असेल तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये सुरुवातीला जस्ट आता सुरुवात या ठिकाणी जर सुरुवात झालेली आहे, सुरुवातीला आपल्या या ठिकाणी स्प्रे करायचा आहे फॉस्फाईट टेल प्लस मेटालॅक्झिल 35% याचा स्प्रे करू शकता किंवा ॲमिस्टार टॉप याचा स्प्रे करू शकता किंवा आता त्यानंतर जर सिव्हिअर इन्फेस्टेशन असेल, खूप जास्त मोठ्या प्रमाणात असेल तर ॲक्रोबॅट कम्प्लीट पॉलिरमचा स्प्रे करू शकता. झाडाची इम्युनिटी पॉवर बूस्ट ठेवा, न्यूट्रिशन मॅनेजमेंट प्रॉपर करा. या सगळ्या गोष्टी करून आपण डाउनी मिल्ड्यूला आळा घालू शकतो. या पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांनी उपाययोजना करावी. धन्यवाद.